Nagpur जिल्ह्यातील उमरेड येथे प्रज्ञामैत्री बहुउद्देशीय संस्था निर्वाच्या वतीने नववा वर्धापन दिवस व भव्य धम्म मेळाव्याचे आयोजन दिनांक 22 जानेवारी 2025 रोजी करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन भदंत आर्य नागार्जुन सुरेश ससाने यांनी केले. यावेळी त्यांचे सहकारी भिक्षू नागानंद, भदंत नागसेन, भदंत महानाग, भदंत धम्मविजय, भदंत धम्मप्रकाश, भदंत देवसारा प्रामुख्याने उपस्थित होते. यांच्या हस्ते धम्मध्वज फडकावून व बुद्धवंदना करून उद्घाटन करण्यात आले. यावेळी नवनिर्वाचित आमदार संजय मेश्राम उमरेड विधानसभा यांचा सत्कार करण्यात आला. तसेच रस्ता व इतर अडचणी संबंधी निवेदन संस्थेच्या वतीने देण्यात आले. समाजभवन निर्माण करून विधानसभा क्षेत्रात बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करणार असे आमदार साहेबांनी सांगितले. त्याचप्रमाणे 2023-24च्या 10वी व 12वीच्या परीक्षेत 80पेक्षा जास्त टक्के गुण मिळणाऱ्या विद्यार्थी आंबोली येथील स्मृती रामटेके, ठोंबरा येथील श्रेया श्यामकुवर यांचे पाहुण्यांच्या हस्ते पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. यात जिल्ह्यातील सर्व सामाजिक कार्यकर्ते धम्म मेळाव्याला उपस्थित होते. Maharashtra live news, Sahadev Khobragade, तालुका प्रतिनिधी, उमरेड.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.